श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. शुभ सकाळ सर्वांना. श्रावणातील पहिल्या गुरुवारच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर सकाळी सकाळीच आज व्लॉगला सुरुवात केलेली आहे. माझी सकाळी देवपूजा झालेली आहे. सकाळी 6-6:30ला मी पूजा केली आणि त्यानंतर आता वाजलेले आहेत 7:30 आणि मुख्य प्रवेशद्वार वगैरे पुसून घेतलं, बाहेरचं अंगण झाडून घेतलं, कारण सकाळी थोडासा अंधार होता आणि थोडासा पाऊस पण पडत होता, म्हणून अंगण मी देवपूजा झाल्यानंतर झाडलं, पाणी मारलं आणि आता मुख्य प्रवेशद्वार जे आहे ते पुसल्यानंतर त्यावरती मी श्रावणामध्ये 3 शुभचिन्ह काढत असते. आज श्रावणातला पहिलाच गुरुवार आहे. तसं मला श्रावणातील सोमवारीच करायचं होतं, पण खूप धावपळ त्या दिवशी होती, कारण विनायक चतुर्थी होती, श्रावणातील पहिला सोमवार होता, म्हणून तेव्हा काही जमलं नाही. म्हणून आज आठवणीने मी हे शुभचिन्ह काढलेले आहेत. बघा, श्रावण महिना सुरू आहे म्हणून मग मुख्य प्रवेशद्वारावरती ओम देखील काढते, मध्ये स्वस्तिक काढते आणि त्यानंतर सगळ्यात पवित्र असं शुभचिन्ह म्हणजे महादेवांचं त्रिशूळ देखील काढते. हे तिन्ही शुभचिन्ह ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं प्रतीक आहे आणि श्रावण महिन्यामध्ये हे शुभचिन्ह मी मुख्य प्रवेशद्वारावरती आवर्जून काढत असते. यामुळे कोणत्याही प्रकारची नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती घरामध्ये प्रवेश करत नाही. तर आपण सर्व स्वामी भक्तच ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या रोजच्या रुटीनमध्ये करतोच. पण बघा, श्रावणातील गुरुवारी स्वामींच्या काही विशेष सेवा केल्या जातात, तसंच दत्त महाराजांच्या काही सेवा केल्या जातात, कारण श्रावण महिना हा अत्यंत पवित्र शुभ मानला जातो. म्हणूनच आपल्याला कोणकोणत्या सेवा या श्रावण महिन्यामध्ये करायच्या आहेत स्वामींसाठी, दत्त महाराजांसाठी, याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गुरुवारचं सकाळचं रुटीन आहे, ते रुटीन करत करतच मी तुमच्यासोबत ही माहिती शेअर करणार आहे. तर दर गुरुवारी उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करत असते, तर ते लेपन मी अगदी वरपर्यंत करते, म्हणजे थोडंसं जी चौकट असते ना त्यावरती देखील थोडंसं लेपन करत असते. त्याचबरोबर अंगणामध्ये रांगोळी, पण पावसाळ्यामध्ये काय होतं की रांगोळी काढणं होतच नाही, बराचसा भाग जो आहे तो पावसाने ओला होतो, त्यामुळे व्यवस्थित झाडता येत नाही आणि मग तिथे जी आधी काढलेली रांगोळी असते तीच मी ठेवत असते जर पाऊस सुरू असेल तर. पण मुख्य सणवारांना तर आपल्याला पाऊस पडत असेल तरी काही गोष्टी ज्या आहेत त्या नित्यनियमाने कराव्याच लागतात. तर आज तर गुरुवार आहे, थोडासा पाऊस सुरू होता, बाहेर भुरभुर सुरू होती, पण तरी देखील मी अंगण झाडून घेतलं, पाण्यानेच डायरेक्ट धुवून घेतलं आणि त्यानंतर मग माझ्या रुटीनला सुरुवात केली. देवपूजा सकाळी सकाळी केली ना की खूप प्रसन्न सकारात्मक वाटतं. बघा, तसं श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक दिवस हा अतिशय शुभ पवित्र असतो, वेगळीच एक ऊर्जा आपल्यामध्ये संचारलेली असते, कारण शिवतत्व हे सक्रिय झालेलं असतं. आता श्रावणामध्ये महादेवांच्या सेवे उपासनेसोबत आपल्या गुरूंची देखील सेवा करणं तितकंच महत्त्वाचं आहे.
कारण आपण कितीही देवदेव केला आणि आपण आपल्या गुरूंची सेवा नाही केली तर आपल्याला काहीच त्याचं फळ मिळत नाही. बघा, गुरुचरित्रामध्ये देखील असं वर्णन केलेलं आहे, देव कोपले तर गुरुच तारतात, पण गुरु जर कोपले तर तारणारं कोणीही उरत नाही. म्हणून गुरूंची जास्तीत जास्त आपल्याला श्रावणामध्ये सेवा करायची आहे. कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत तर पहा, आता श्रावणामध्ये आपण महादेवांची सेवा करतच असतो. बऱ्याचशा माझ्या मैत्रिणींनी शिवलीलामृताचं पारायणाला सुरुवात केलेली असेल, पण मी सांगेल की एकदम सगळे पारायण तुम्ही करायला जाऊ नका. कारण एकदम म्हणजे कसं, गुरूंची पण सेवा, नवनाथ पारायण पण, अजून एखादं पारायण, हे सगळं एकदाच केलं ना तर मग कोणत्याही सेवेचं तुम्हाला फळ मिळत नाही. कारण ती सेवा करत असताना होणारी दमछाक, तुमच्या तब्येतीवर होणारा परिणाम हे लक्षात घ्या आणि मनापासून कोणतीही सेवा जी तुम्ही करताय ती एक केली तरी चालते. असं नाही की तुम्ही जास्त सेवा केला तर तितकं जास्त तुम्हाला फळ मिळेल. कोणतीही सेवा मनोभावे केली तर ती देवांपर्यंत पोहोचते. त्यामुळे शक्य असतील तेवढ्या सेवा करा, पण गुरूंची सेवा ही आपल्याला करायचीच आहे. आणि श्रावणामध्ये तर खूप साऱ्या सेवा ज्या आहेत त्या केल्या जातात. आता दत्त महाराजांची आणि स्वामींची गुरुवारी सेवा करायची का तर नाही. श्रावणातील प्रत्येक दिवस हा शुभ असतो, त्यामुळे कोणत्याही दिवशी तुम्ही दत्त महाराजांच्या तसंच स्वामींच्या सेवेला सुरुवात करू शकता. तर कोणती आहे स्वामींची सगळ्यात उच्च कोटीची सेवा? तर दत्त महाराजांची तसंच स्वामींची उच्च कोटीची सेवा म्हणजे श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण. श्रावणामध्ये गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण अनेक घरांमध्ये केलं जातं. गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण हे 7 दिवस करतात. तुम्ही सामूहिक पण करू शकता, पण सध्या सामूहिकरित्याच सुरू नसतं. ते फक्त स्वामींच्या पुण्यतिथीच्या वेळेस आणि दत्त जयंतीच्या वेळेसच केंद्रामध्ये सामूहिकरित्या चालतं. त्यामुळे आपापल्या घरी तुम्ही श्रावणातील गुरुवारपासून किंवा श्रावणातील शनिवारपासून श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात करू शकता. 7 दिवस हे पारायण केलं जातं आणि 8व्या दिवशी या पारायणाची सांगता केली जाते. असंही तुम्ही करू शकता. आणि जर केंद्रात केलं तर बघा कसं असतं की 7व्याच दिवशी तिथे सामूहिक पारायणाची सांगता होते, पण आपण घरी करणार आहोत त्यामुळे 7 दिवस पूर्ण पारायण करायचं आणि 8व्या दिवशी त्याची सांगता करायची. गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करताना काही नियमांचं पालन करावं लागतं, ज्यामध्ये मांसाहार अजिबात आपल्याला घरामध्ये करता येत नाही. आणि तसंही आता श्रावण सुरू आहे, श्रावणामध्ये कोणाच्याच घरामध्ये मांसाहार, धूम्रपान, मद्यपान यासारख्या गोष्टी केल्या जात नाहीत. त्यामुळे तुम्ही निसंकोचपणे गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण जे आहे ते घरामध्ये करू शकता. आपलं तसंही घर श्रावणामध्ये अतिशय पवित्र झालेलं असतं, खूप सात्विकता आपल्या घरामध्ये आलेली असते. त्यामुळे या संधीचा लाभ घ्यावा व श्रावणातील गुरुवारी किंवा श्रावणातील शनिवारपासून तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात करू शकता. बघा, पारायण करायचं म्हणजे आपला मासिक धर्म हा येऊन गेलेला असावा. जर पुढे मासिक धर्म येणार असेल तर अशा वेळेस तुम्ही सुरुवात करू नका. तुमच्या घरामध्ये सुतक असेल, विटाळ असेल तरी देखील तुम्हाला करता येत नाही. कारण बघा, गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण जे आहे ते अर्धवट सोडता येत नाही, ते कोणाकडून तरी तुम्हाला पूर्ण करून घ्यावं लागतं जर एखाद्या वेळेस तुम्हाला अडचण आलीच तर. पण मासिक धर्माचं आपल्या हातात असतं, आपल्याला माहिती असतो की आपला मासिक धर्म कधी आहे.
तो 5 दिवसाचा काळ निघून गेला आणि तुम्हाला असं वाटलं की आता मला करायचं आहे, तर तुम्ही नक्कीच संकल्पयुक्त श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करा. अतिशय उच्च कोटीची स्वामींची, दत्त महाराजांची सेवा आहे. यामुळे घरातले सगळे दोष, संकट, विघ्न दूर होतात, तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात, दत्त महाराजांची कृपा तुमच्या घरावरती राहते. बघा, तसं तर आपण केंद्रामध्ये जाऊन केलं तर त्याचं आपल्याला 100 पटीने फळ मिळतं, पण घरात पण आपल्या गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण जे आहे ते व्हायला हवं. यामुळे देखील घरामध्ये खूप फरक जाणवतो. त्यामुळे प्रत्येकाला अशी विनंती आहे की जर शक्य असेल तर नक्कीच तुम्ही घरामध्ये गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करा. त्याचबरोबर बघा, अजून कोणती सेवा तुम्हाला करता येईल, कारण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायला वेळ नसेल, मी नोकरी करते, मला बाहेर जावं लागतं, मग एवढे नियम पाळून मला ही सेवा करणं शक्य नाही, किंवा गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायला वेळ लागतो, त्यामध्ये असलेले अध्याय जे आहेत ते मोठे मोठे आहेत, मग काय करावं, इच्छा तर खूप आहे पण इच्छा असूनही ती सेवा करता येत नाही, मग अशा वेळेस आम्ही कोणतं पारायण करावं. ज्यांना वेळ नाही त्यांनी गुरुचरित्र ग्रंथा इतकंच पवित्र आणि खूप कमी वेळेत होणारा एक ग्रंथ जो आहे तो तुम्ही त्याचं पारायण करू शकता. तो ग्रंथ म्हणजे बघा कोणता आहे, तर सप्तशती श्री गुरुचरित्र सार, याचं तुम्ही पारायण करू शकता. याच्यामध्ये सगळं दिलेलं आहे की पारायण कसं करायचं आहे. सांगितल्याप्रमाणे श्रावण गुरुवारी किंवा शनिवारपासून या पारायणाला सुरुवात करायची. सगळं पारायण तुम्हाला एकाच दिवशी करायचं नसतं, यामध्ये सगळे अध्याय, कोणत्या दिवशी कोणता अध्याय वाचायचा आहे हे सगळं दिलेलं आहे. जसं गुरुचरित्र ग्रंथामध्ये सगळी माहिती दिलेली असते की कसे अध्याय वाचायचे किंवा उद्यापन कसं करायचं, ते पारायण कोणी करायचं, त्याचप्रमाणे याचं पारायण देखील तुम्ही करू शकता. यामध्ये असलेले अध्याय छोटे छोटे आहेत तरी देखील तुम्हाला श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केल्या इतकं पुण्य मिळतं. त्यामुळे नक्कीच तुम्ही हे पारायण करू शकता. घरातील स्त्री, पुरुष, मुलं, मुली, वयोवृद्ध कोणीही हे पारायण करू शकतं. फक्त स्त्रियांनी आणि मुलींनी मासिक धर्माचे दिवस जर येणार असतील अलीकडे तर ह्या पारायणाला बसू नये. तुमची मासिक पाळी झाल्यानंतर तुम्ही हे पारायण करू शकता. खूप कमी वेळेत होतं आणि तुम्हाला वेळ नसेल तर श्रावणामध्ये महाराजांसाठी काहीतरी सेवा तुम्हाला करायची आहे तर नक्कीच तुम्ही या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. आता याची वेगळी पूजा मांडणी करायची का, तर जशी आपण गुरुचरित्र ग्रंथासाठी मांडणी करतो तशी तुम्ही करू शकता किंवा देवघरासमोर ठेवून देखील हे पारायण तुम्ही करू शकता, हरकत नाही. त्यानंतर बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वामींची अतिशय उच्च कोटीची सेवा जी श्रावणातील गुरुवारी आपल्याला करायची आहे ती म्हणजे 11 गुरुवारचं व्रत. स्वामींचे श्री स्वामी चरित्र या ग्रंथाचं पारायण आपल्याला 11 गुरुवारी करायचं आहे. 11 गुरुवारचा संकल्प करायचा. श्रावणापासून सुरुवात केली तर होऊ शकतं की तुमची दिवाळीपर्यंत सेवा जाईल, कारण मध्ये काही ना काहीतरी अडचणी येतात, अचानकपणे गावाला जावं लागू शकतं किंवा मासिक धर्म असेल, सुतक, विटाळ यासारख्या गोष्टी आल्या तर तुमची सेवा ती पुढे जाऊ शकते.
पण तुम्ही श्रावणामध्ये सुरुवात केली तर 1-2 तरी तुमचे पारायण हे श्रावणामध्ये होतील आणि पुढे ही सेवा जाईल आणि श्रावणामध्ये सुरुवात केल्यानंतर महाराजांची सेवा करण्याची संधी तुम्हाला लाभेल. बघा, रोज तुम्हाला अध्याय वाचायला वेळ नाही किंवा तुम्हाला कोणतीही सेवा करायला वेळ नाही, पण तुम्ही वेळात वेळ काढून श्रावणातील गुरुवारी महाराजांची ही सेवा करून बघा. नुसतंच हा ग्रंथ वाचायचा आहे का तर नाही, आपल्याला हे 1 ते 21 अध्याय या ग्रंथातील पूर्ण पठण करायचे आहेत. 11 माळी आपल्याला श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. 1 करू का 2 करू का नाही, तुम्हाला 11 माळीच जप करावा लागेल आणि 11 वेळा आपल्याला तारक मंत्राचं देखील पठण करायचं असतं. एवढी सेवा केल्यानंतर आपल्या 11 गुरुवारचं जे व्रत आहे ते पूर्ण होतं, म्हणजे 11 गुरुवारचा एक गुरुवार पूर्ण होतं. असे आपल्याला 11 गुरुवार करायचे असतात. त्यानंतर त्या व्रताचं उद्यापन करायचं असतं आणि अशा पद्धतीने आपण ही सेवा देखील महाराजांच्या चरणी रुजू करू शकतो. तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करायची नाही, संकल्प न करता देखील तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता, हरकत नाही. काही नारळ खडीसाखर ठेवण्याची गरज नाही. तुमच्या देवाऱ्यामध्ये महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल, तिथे हात जोडून महाराजांना विनंती करायची, महाराज मी फक्त आणि फक्त तुमच्यासाठी ही सेवा करणार आहे, माझ्याकडून ही सेवा तुम्ही निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या, माझ्यासाठी काय चांगलं आहे काय वाईट आहे हे सर्वस्वी तुम्ही जाणता, त्यामुळे मला तुमच्याकडून काही अपेक्षा नाही, पण तुमचा कृपाशीर्वाद माझ्यावरती राहू द्या आणि श्रावणामध्ये मी ही सेवा तुमच्यासाठी करणार आहे, असं देखील तुम्ही करू शकता. आणि इच्छा मनोकामना पूर्तीसाठी करणार असाल तर श्रावणासारखा महिना नाही, तर नक्कीच तुमच्या एखाद्या इच्छित कार्यासाठी, घरासाठी म्हणा किंवा तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी, कर्जबाजारीपणा झाला असेल तर त्यातून बाहेर पडण्यासाठी तुम्ही नक्कीच श्री स्वामी चरित्र सारामृताचे 11 गुरुवारचे व्रत, महाराजांची अतिशय उच्च कोटीची, महाराजांना प्रिय असलेली ही जी सेवा आहे तुम्ही नक्कीच महाराजांच्या चरणी रुजू करू शकता. आता एवढं सगळं करणं शक्य नाही, तेवढा वेळही नाही, तर मग तुम्ही काय करायचं आहे, तर तुम्ही नवीन स्वामी सेवेत असाल तर तुम्ही रोज 3-3 अध्याय वाचायला सुरुवात करा. श्रावणामध्ये तुम्ही रोज 3-3 अध्याय वाचले तर बघा यंदा श्रावणामध्ये 4 गुरुवार आलेले आहेत, तर 4 गुरुवारचे 4 तुमचे पारायण रोज 3-3 अध्याय वाचल्यामुळे तसंही पूर्ण होतील आणि तुमच्याकडून काही ना काहीतरी सेवा ही महाराजांची घडेल. त्यानंतर तुम्ही 11 माळी जप करा, 11 वेळा तारक मंत्र म्हणा, असंही तुम्ही करू शकता. किंवा तुम्ही फक्त रोज 3 अध्याय वाचा, एक माळ तुम्ही महाराजांचा श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करा आणि एवढं केल्यानंतर एक वेळा तुम्ही तारक मंत्र म्हणा. किंवा तुम्ही बघा तुम्हाला अध्याय नसतील पठण करायचे तर तुम्ही फक्त 11 माळी जपाचा संकल्प करू शकता तुमच्या इच्छा मनोकामना पूर्तीसाठी, किंवा 11 वेळा तारक मंत्र पठण करण्याची सेवा देखील करता येते. कोणतीही सेवा करा, महाराज छोट्याशा सेवेने देखील प्रसन्न होतात. पण आपले काही प्रारब्ध असतात, आपल्याला केलेल्या सेवेचं फळ नाही मिळालं तर मग आपण सेवामध्येच बंद करतो की मी एवढं केलं तेवढं केलं तरी देखील मला सेवेचं फळ काही मिळालं नाही. कारण आपल्यामध्ये तेवढे पेशन्स नसतात की आपण तेवढं थांबावं. कारण बघा महाराज हे आपली परीक्षा घेत असतात, काही भोग जे आहेत ते भोगूनच मग आपल्याला केलेल्या सेवेचं फळ मिळायला लागतं.
एकदम नवीन सेवेमध्ये आल्यानंतर सगळंच काही पहिल्याच तुमच्या पारायणामध्ये किंवा पहिल्या सेवेमध्ये सगळं काही मिळेल असं नाही. आणि जे जुने सेवेकरी आहेत त्यांना ह्या सगळ्या सेवा माहितीच आहेत, त्या सेवा करणारच आहेत. पण जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल, एखादी सेवा तुम्हाला करण्याची इच्छा असेल तर तुम्ही त्याचबरोबर श्रावणामध्ये रोज तुम्ही गुरुचरित्र ग्रंथातील 14वा किंवा 18वा अध्याय रोज पठण करू शकता. स्वामी चरित्र सारामृताचे रोज 3 अध्याय घ्यायचे, गुरुचरित्र ग्रंथातील 14वा अध्याय पठण करायचा. आधी सांगितल्याप्रमाणे श्रावणामध्ये आपल्या घरामध्ये कोणीही मांसाहार करत नाही, धूम्रपान मद्यपान वगैरे यासारख्या गोष्टी आपल्या घरामध्ये घडत नाहीत. त्यामुळे रोज तुम्ही अध्याय पठण केला तर नक्कीच तुम्हाला केलेल्या सेवेचं फळ मिळेल. श्रावण हा अतिशय पवित्र शुभ महिना मानला जातो. जितकी जास्तीत जास्त आपल्या गुरूंची सेवा करता येईल ती तुम्हाला करायची. मी असं म्हणणार नाही की तुम्ही देवासमोर बसून राहा. कोणतीही सांगितलेली सेवा तुमची इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता, पण सगळे पारायण एकदाच करायला जाऊ नका. तुमचं नवनाथ पारायण सुरू असेल, मध्येच तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण सुरू केलं असं तुम्हाला अजिबात करायचं नाही. एका पारायणाचा संकल्प पूर्ण करायचा, त्याची सांगता तुम्हाला करायची आहे, त्यानंतरच दुसऱ्या पारायणाचा संकल्प करायचा. जरी तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत नसले तरी देखील पूर्ण पारायण झाल्याशिवाय दुसऱ्या पारायणाला सुरुवात करायची नाही. असं केल्याने कोणत्याच सेवेचं तुम्हाला फळ मिळणार नाही. हे करू का ते करू का, तब्येतीकडे दुर्लक्ष करून, स्वतःच्या कुटुंबाकडे घराकडे दुर्लक्ष करून आपण सेवा करणं योग्य नाही आणि महाराजांनाही ते मान्य नाही. महाराज आधी सांगतात की आपला प्रपंच बघा, नंतर परमार्थ करा. म्हणूनच मी कळकळीने सांगते की तुमच्या आरोग्यापेक्षा किंवा तुमच्या कुटुंबापेक्षा काही महत्त्वाचं नाही. तुमचं काम करत करत जरी तुम्ही स्वामींचं नामस्मरण केलं तरी स्वामींना ते कळतं, स्वामी तुमची हाक ऐकतात. त्यामुळे असं नाही की खूप काही सेवा केल्या म्हणजेच मला स्वामी पावतील. पण जी ही सेवा कराल ती शुद्ध अंतःकरणाने मनापासून करा, कारण आपल्या गुरूंची सेवा केली तर आपल्याला सर्व देवी देवतांचे आशीर्वाद मिळतात आणि देव कोपले तर आपले गुरुच आपल्याला तारतात. म्हणून ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. आणि श्रावणातच नाही तर इतर दिवशीही आपण स्वामींची सेवा करतोच, पण श्रावणामध्ये विशेष महत्त्व आहे. त्यामुळे 11 गुरुवारची सेवा करण्याची ज्यांची इच्छा आहे त्यांनी नक्कीच सेवेला सुरुवात करावी. या सर्व सेवेसोबतच श्रावणामध्ये बघा आपण शिवलीलामृताचं पारायण करतो, त्याचबरोबर आपल्याला सत्यनारायणाची सेवा तरी देखील करायची आहे. श्रावणामध्ये घरामध्ये एकतरी सत्यनारायण व्हायला हवा. तुम्हाला खूप कर्जबाजारीपणा वगैरे झालेला असेल तर अशा वेळेस तुम्ही 1, 5, 7 अशा संख्येने किंवा 108 या संख्येने सत्यनारायण करू शकता. यावरचा डिटेल व्हिडिओ मी लवकरच शेअर करणार आहे. तर चला आत्तापुरतं एवढंच मी सांगेल आणि आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.